नातं असो किंवा वस्तू, ती जर तुटली की परत त्यांना जोडण्यासाठी फारसा प्रयत्न होताना दिसत नाही. खरं तर तुटणं हे खूप दुःखद असतं. काचेच्या वस्तू असतील तर आपण त्यांना किती जपतो, त्या तुटू नये म्हणून किती खबरदारी घेतो. पण आपण कितीही खबरदारी घेतली तरीही त्या काचेच्या वस्तू चुकून का होईना हातातून निसटून फुटतातच. माणसाचं जीवनही असंच असतं. खरं तर तुटणं आपण टाळू शकत नाही, पण तुटलेलं सांधू शकतो, तेही पूर्वीपेक्षा अधिक सुंदर पद्धतीने. Kintsugi ही जपानी कला आपल्याला हेच शिकवते. या कलेमध्ये काचेची, चिकन मातीची किंवा कोणतीही वस्तू तुटली की ती परत सोन्याच्या पाण्याने जोडली जाते. ती जोडल्यानंतर त्या वस्तूवर तुटलेले निशाण दिसतात, पण ते डोळ्याला खुपत नाहीत. उलट ते अधिक सुंदर आणि उठून दिसतात आणि ती वस्तू देखील खूप मजबूत होते. सामान्यतः आपल्याकडं तुटलेल्या वस्तूंची रवानगी थेट डस्टबिनमध्ये केली जाते, पण जपानी नागरिक मात्र तुटलेल्या वस्तू जोडून त्या आणखीन सुंदर बनवतात. तुटल्यानंतर ती वस्तू जेव्हा जोडली जाते तेव्हा त्याच्यावरच्या भेगा स्पष्ट दिसतात, पण kintsugi कलेमध्ये त्या भेगा लपवल्या जात नाहीत, तर त्या अधिक एन्हान्स केल्या जातात. त्या अधिक स्पष्ट दिसतील यासाठी त्यावर चांदीची किंवा सोन्याची भुकटी लावली जाते. जपानी भाषेत या कलेला kintsugi असं म्हणतात. पण kintsugi शब्दाचा अर्थ नेमका काय होतो तेही माहीत करून घेऊया. kintsugi शब्दाची फोड केली तर दोन शब्द मिळतात, एक किन आणि दुसरा त्सुगी. यातला पहिल्या किनचा अर्थ होतो सुवर्ण आणि त्सुगी म्हणजे दुरुस्ती. एकूणच सोन्याने केलेल्या दुरुस्तीला kintsugi असं म्हणतात. जपानी तत्त्वज्ञानात लोकांचा असा ठाम विश्वास आहे की वस्तू तुटल्यानंतर अधिक सुंदर बनतात, म्हणून तुटलेल्या वस्तू फेकून देण्याऐवजी जपानी लोक त्या जतन करून दुरुस्त करण्यावर भर देतात आणि त्या वस्तू पुन्हा वापरात आणतात. ही गोष्ट माणसांच्या नातेसंबंधांनाही लागू होते. काही कारणास्तव नातं जर तुटलं असेल तर ते मुक्त संवाद, सहानुभूती आणि तडजोडीच्या मदतीने पुन्हा जोडलं जाऊ शकतं आणि हे पुन्हा जोडलेलं नातं अधिक सुंदर देखील होऊ शकतं. पण गरज असते ती लवचिकतेची आणि आपला इगो बाजूला सारून नमतं घेण्याची. ईश्वराने पृथ्वीची निर्मिती केल्यानंतर इथं अनेक सुंदर गोष्टी घडवल्या. त्यातलीच एक सुंदर गोष्ट म्हणजे माणूस. पण याच माणसाच्या जीवनात जेव्हा अनेक दुःखद प्रसंग येतात, कधी वाईट अनुभव येतात, अशा वेळी तो तुटून जातो. काही जणांची तर आत्महत्या करण्यापर्यंत मजल जाते. पण आपण जपानी कला आत्मसात करून किंवा त्यापासून प्रेरणा घेऊन आपल्या जीवनातील कमीपणा दूर करू शकतो आणि जीवन परत एकदा सुंदर करू शकतो. तुम्ही माना किंवा नका मानू, पण संकटातून आणि संघर्षातून तावून सुलाखून निघालेला माणूस खूप सुंदर दिसतो. संघर्षाच्या काळात तुम्ही खूप धडपडला असाल, तुमच्या मनाला आणि कदाचित शरीरालाही खूप जखमा झाल्या असतील. पण लक्षात ठेवा, तुम्हाला झालेली जखम ही फक्त जखम नाही आहे, तर ते तुमच्या सामर्थ्याचं निशाण आहे. सुप्रसिद्ध लेखक वपु काळे म्हणतात की शस्त्रक्रिया होण्यापूर्वी रोगी घाबरलेला असतो, पण बरा झाल्यावर शिवलेली जखम तोच कौतुकाने दाखवत सुटतो. त्यामुळं जखमेचं दुःख मानू नका. ती जखम भरली की परत सगळं पूर्ववत होत असतं. एकूणच आपलं आयुष्य आणि मातीच्या भांड्यात काही बाबतीत नक्कीच साम्य आहे.
त्यामुळं ते भांडं आणि आपलं आयुष्य एकसारखंच आहे असं म्हटलं तरीही वावगं ठरू नये. Kintsugi ही कला आपल्याला जीवनाकडं सकारात्मक दृष्टीने पाहायला शिकवते आणि नकारात्मक दृष्टिकोन बदलायला भाग पाडते. त्याचबरोबर ही कला आपल्याला हे सुद्धा शिकवते की वस्तू असो अथवा नातं, ते जर महत्त्वाचं असेल तर ते जोडण्यासाठी सोन्यासारख्या मौल्यवान साधनांचा वापर करावा लागला तरीही जरूर करावा, पण नातं तोडू नये. तुटणं हे क्षणभरासाठी आहे असं मानून चाललं तर पुढची वाटचाल अधिक चांगल्या पद्धतीने होऊ शकते. त्यामुळं लक्षात ठेवा की नात्याला किंवा वस्तूला तडा गेला की त्या फेकून द्यायच्या नसतात, त्याकडे दुर्लक्षसुद्धा करायचं नसतं, तर त्या दुरुस्त करायच्या असतात. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. या संदर्भात तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट करून जरूर सांगा. तसंच व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा आणि हा व्हिडिओ नाराज होऊन तुमच्याशी अबोला धरणाऱ्या आणि कायम दुःखी असलेल्या माणसांनाही शेअर करा. कदाचित हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांचाही जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदललेला असेल. तेव्हा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.